नमस्कार, मी संघमित्रा. संघमित्राज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी एकदम सोपी अशी झटपट तयार होणारी अरबीची भाजी बनवणार आहे. बनवायला अतिशय सोपी आहे आणि अतिशय मोजक्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. जास्त वेळ बिलकुल लागत नाही. फक्त 10 मिनिटांमध्ये भाजी बनवून तयार होते. ही भाजी तुम्ही साईड डिश म्हणून देखील खाऊ शकतात. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. मी इथे साधारणतः पाव किलो अरबी घेतली आहे. आता सुरुवातीला पाण्यामध्ये एक 15-20 मिनिटांसाठी अरबी भिजत ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे. मी इथं अरबी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली. आता अरबी आपल्याला पील करून घ्यायची. त्यासाठी काय करायचं, सुरुवातीला ह्या पद्धतीने असं हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे अरबीला कट करताना हाताला जी इचिंग होते ती होणार नाही. आता अरबीचे साल काढण्यापूर्वी दोन्ही टोकं कट करून घ्यायची आहेत. दोन्ही टोकं कट करून घेतली की अरबीची चाकूच्या मदतीने किंवा पिलरच्या साहाय्याने सालं काढून घ्यायची आहेत. अलगद साल काढून घ्यायचं आहे. मी या पद्धतीनं सगळी अरबी पील करून घेते. मी तर सगळ्या अरबींची सालं काढून घेतली आहेत. आता आपल्याला याच्या पातळ चकत्या करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी या पद्धतीने अशी एक एक अरबी घ्यायची आणि पातळ चकत्या करायच्या आहेत. तुम्ही कसे कट करू शकतात, पातळ उभ्या चकत्या देखील कापू शकतात किंवा असं ह्या पद्धतीने आडव्या चकत्या देखील काढू शकतात. फक्त पातळ काप करायचे आहेत म्हणजे पटकन शिजेल. मी तर हाताला तेल लावलेलंच आहे, त्याच्यामुळं हाताला इचिंग होणार नाही. इथं सगळ्या चकत्या करून तयार आहेत. हे पण या पद्धतीने अशा मी पातळ चकत्या केलेल्या आहेत, म्हणजे अरबी पटकन शिजते, जास्त वेळ लागत नाही. आता फोडणी द्यायला घेऊयात. त्यासाठी गॅसवर मी एक पॅन ठेवून घेतला आहे. पॅन हलकासा गरम होऊ द्यायचा आहे. पॅन हलकासा गरम झाला की याच्यामध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं. तेल अतिशय कमी लागतं, फक्त 1 चमचा तेल पुरेसं आहे. 1 चमचा तेल मी कढईमध्ये घालून घेतलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी घालून घ्यायच्यात. मोहरी चांगल्या तडतडू द्यायच्यात. मोहरी चांगल्या तडतडल्या की याच्यामध्ये अर्धा टीस्पून जिरे घालून घ्यायचे. जिरे देखील चांगले फुलू द्यायचे. जिरे मोहरी चांगले फुलले की याच्यामध्ये आता आपण मागाशी कट करून घेतलेली अरबी होती ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. गॅस अतिशय कमी ठेवायचा आहे आणि तेलावर अरबी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तेल व्यवस्थित कोट झालं पाहिजे अरबीला, ह्या पद्धतीने व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. खूप सुंदर भाजी होते, जास्त वेळ लागत नाही, पटकन बनून तयार होते. ही भाजी तुम्ही साईड डिश म्हणून देखील खाऊ शकतात. इथं मी अरबी व्यवस्थित तेलावर परतून घेतली. गॅस अतिशय कमीच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडेसे सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. अतिशय बेसिक मसाले घालायचे जे आपल्या घरात इझिली अवेलेबल आहेत. ज्याच्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला अर्धा टीस्पून हळद घालून घ्यायची आहे, अर्धा टीस्पून लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि अर्धा टीस्पून मी इथं कांदा लसूण मसाला देखील घालून घेते. तुम्ही पूर्णपणे 1 चमचा म्हणजे 1 टीस्पून कांदा लसूण मसाला घातला किंवा 1 टीस्पून लाल तिखट घातलं तरी देखील चालणार आहे. मी इथं दोन्ही अर्धा अर्धा टीस्पून घेतलं आहे. सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे.
गॅस कमीच ठेवायचा आहे आणि परतून घ्यायचं आहे. मसाले अरबीला व्यवस्थित कोट झाले पाहिजे या पद्धतीने परतून घ्यायचे आहेत. मसाले आपण अरबी घातल्यानंतर मुद्दाम घातलेत, कारण की सुरुवातीला जर घातले असते ते जळाले असते, म्हणून आपण अरबी घातल्यानंतर सुके मसाले घालून घेतलेत म्हणजे ते जळत नाहीत आणि अरबीला मसाले व्यवस्थित कोट देखील होतात. ह्या भाजीला बिलकुल जास्त मसाले लागत नाही, फक्त जिरे, मोहरी, लाल तिखट, हळद आणि मीठ, बस एवढेच मसाले लागतात. अरबी अशी पॅनमध्ये व्यवस्थित थोडीशी पसरून ठेवायची, त्याच्यामुळे काय होतं अरबीला एक छान क्रिस्पीनेस होतो. आता याच्यावर एक 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. गॅस मात्र अतिशय कमी ठेवायचा आहे. 2-3 मिनटं झालीत, एकदा झाकण काढून परतून घेऊयात. 2-3 मिनिटांनंतर ह्या पद्धतीने असं थोडंसं परतून घ्यायचं, त्याच्यामुळे काय होतं ना, अरबी एकसारखी सगळीकडे शिजल्या जाते आणि त्याला एक हलकासा क्रिस्पनेस येतो. अरबी शिजली की नाही एकदा बघून घेते. थोडंसं असं कट करून बघितलं, दाबून बघितलं चमच्याने, तर अरबी आणखीन शिजायची बाकी आहे. आता परत त्याच्यावर झाकण ठेवून एक पुढच्या 5 मिनिटांसाठी परत वाफवून घ्यायचं आहे. परत पुढचे 5 मिनटं झालेत, म्हणजे सुरुवातीपासून टोटल इथे 7 ते 8 मिनटं झालेत. एकदा झाकण उघडून बघून घेते. एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. भाजी शिजली की एकदा बघून घेते. तर चमच्याने ह्या पद्धतीने असं कट करून बघितले तर एकदम इझिली कट होतं आहे. याचा अर्थ इथं अरबी व्यवस्थित शिजली आहे. आता सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर वरतून घालून घ्यायची आहे. परत एकदा थोडंसं परतून घ्यायचं आहे. इथं आपली अरबीची भाजी बनून तयार झाली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि सर्व करायला घेऊयात. बघितलं, एकदम कमी साहित्यामध्ये भाजी बनून तयार देखील झाली आहे. फक्त 10च मिनटं लागली आहेत. ह्या पद्धतीने ही भाजी जर केली ना तर ह्या भाजीला एक हलकासा क्रिस्पीनेस येतो, जो खाताना अतिशय कमालीचा लागतो. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.